बुलढाणा जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं संवेदनशील केंद्र म्हणून खामगावकडे पाहिलं जातं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय नेमकी सुरक्षा यंत्रणा सध्या तैनात करण्यात आली? आपल्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक आहेत श्रेणिक लोढा साहेब, मला सांगा काय नेमकी सध्या सुरक्षा यंत्रणा आपली तैनात करण्यात आली आहे?
आज Ganpati Visarjan खामगाव शहरामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी पोलिसांनी अतिशय चोख बंदोबस्त नेमलेला आहे. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे अंमलदार असतील, अधिकारी असतील, तसेच खामगाव शहरामध्ये आरसीबीचं नियोजन केलेलं आहे, आरसीबी तैनात केलेली आहे. त्यासोबतच बाहेर जिल्ह्यातनं SRPF चे पथक असे दाखल केलेले आहेत. त्यासोबतच आम्ही सर्व ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज मार्फत अख्खा रूट कव्हर केलेला आहे, जेणेकरून एकही कुणीही जर चुकीची हालचाल केली तर ते तात्काळ त्या ह्याच्यामध्ये नियंत्रणात येईल. त्यासोबतच खामगाव शहर असेल किंवा शेगाव सिटी पोलीस स्टेशन असेल, यामध्ये आम्ही कंट्रोल रूम सेटअप केलेले आहेत. ड्रोनद्वारे सर्व रूट मॉनिटर करत आहोत, सर्व मंडळ मॉनिटर करत आहोत. कोणतीही आक्षेपार्ह घटना घडली तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे. त्यासोबतच आमचे जे खुफिया असतील ते देखील सिव्हिल ड्रेसमध्ये जिथे तिथे तैनात केलेले आहेत. यासोबतच शांतता समितीचे जे काही सदस्य असतील त्यांचेही सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. ते अतिशय चोखपणे आमचं सहकार्य करत आहेत. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. तसंच जनतेला आवाहन करू इच्छितो की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणतेही वादग्रस्त वाद होत असेल तात्काळ पोलिसांना रिपोर्ट करा. कोणताही वाद होत असेल त्याचा वादाचा रूपांतर मोठ्या प्रमाणात कोणत्या तरी दंगलीमध्ये होऊ देऊ नका. आणि जो काही विसर्जनाचा सोहळा आहे अतिशय बिना गालबोट लागता आपण पार पडू, यामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
किती ड्रोन आहेत आणि किती लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई आपण केली?
काय म्हणता?
प्रतिबंधात्मक कारवाई किती लोकांवर केली?
प्रतिबंधक कारवाई आम्ही किमान 500 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये तडीपार असतील, हद्दपार केलेले आहेत, 163(2) नोटिसेस दिलेल्या आहेत. त्यासोबतच 100 जे नवीन कलम आहे BNSS चे 126 आणि 129 या अंतर्गत देखील आम्ही लोकांना प्रतिबंधक कारवाई केलेली आहे.